या बातमीचे प्रायोजक आहे हॉटेल आयना, खास फॅमिली सोबत जेवणाची सोय. हॉटेल आयना, किडवाई चौक, सोलापूर.
आमदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून खासदारांचा स्थानिक विकास योजना अंतर्गत खासदार इम्रान प्रतापगडी यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक 13 बापूजी नगर येथे मल्टी टेलर शॉप ते सार्वजनिक शौचालयपर्यंतचा रस्ता कामासाठी 8.45 लाख रुपये मंजूर केले. त्या रस्त्या कामाचा भूमिपूजन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे प्रदेश चिटणीस नरसिंह आसादे, मध्य युवक काँग्रेस अध्यक्ष वाहिद बिजापुरे, अशोक सायबोलू, अंजप्पा पल्लोलू, सलीम शेख, सचिन सरवदे, नागेश मेत्रे, जॉकी कानेपगुल, रवी अवलेलू, शब्बीर फुलमामडी, गुल्लू करणकोट, रामबाई तिपन्ना, बानू हिरोली, अरुण सज्जन यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पल्लेलूजी, सलीम शेखजी, सचिन सरवदेजी, नागेश मेत्रेजी, जॅकी कानेपागुलजी, रवी अवलेलूजी, शब्बीर फुलमामडीजी, गुल्लू करणकोटजी, रामबाई जी, बानो हिरोळीजी, अरुण सज्जनजी उपस्थित. मगाशी कोण बोललं? छान बोलला तुम्ही, चांगले, त्यांना घेऊन काम करू नका. आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या सर्व अक्का चेल्लेलू, बिड्या, सर्व मातानो आणि सर्व भगिनींनो, सगळ्यांना प्रथमतः नवीन वर्षाच्या शुभेच्छा देते. हे वर्ष तुम्हाला सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. सोलापूरला पाणी मिळावं, महागाई कमी व्हावी, रेशन दुकानात माल मिळावा आणि पुन्हा एकदा ह्या देशामध्ये काँग्रेसचं सरकार यावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. आज मी काय मतं मागायला आली नाहीये, आज इलेक्शन नाहीये, प्रचार करायला आली नाहीये. मी तुम्हाला शब्द दिला होता की मी हा रस्ता करीन आणि त्या रस्त्याचं काम सुरू करण्यासाठी मी इथे आले. पण सगळ्यांनीच विषय काढला इलेक्शनचा, म्हणून सांगते की 3 महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर जेव्हा केव्हा इलेक्शन लागतील तेव्हा हाताला विसरू नका. कारण बघा, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये हाताची सरकार आली आणि तिकडे हाताची सरकार आल्या आल्या रेशन दुकानामध्ये महिलांना 2000 रुपये द्यायला सुरू केलं, गोरगरिबांना पैसे द्यायला सुरू केलं, गॅसचं दाम कमी झालं, पण बस पण फुकट झाली. पण मोदी आल्यापासून आपल्या देशात महागाई वाढली. 300 रुपयाचं सिलेंडर 1500 रुपये झालं. रेशन दुकानात माल मिळत होता. दसरा, दिवाळी, ईद च्या वेळेस साखर पण द्यायचो आम्ही, पण ह्यांनी पूर्ण माल बंद केला. आठवडा मजुरी बीडी कामगारांची बंद झाली, कारण का त्यांनी नोटबंदी केली. बेरोजगारी वाढली. आणि सोलापूरमध्ये बीजेपी आल्यामुळे तुम्हाला जे 2 दिवसाआड पाणी मिळायचं, आज 8-8 दिवसाआड तुम्हाला पाणी मिळत नाही. लाईट बिल, ज्यांच्याकडे लाईटच नाहीये त्यांना बिल येत आहे आणि एवढं येत आहे, एवढं येत आहे, कारण का वरती कोळसा अदानीमुळे कोळसा आपण बाहेरच्या देशातून मागवतो, म्हणून तुम्हाला लाईट बिल जास्त येतं. हे आपल्याला कळत नाही, पण असं यांचं षडयंत्र चाललंय. आणि आता असं सर काहीतरी म्हणत होते मंदिराचं, मान्य आहे, तुम्ही बांधा, पण 17 एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवशी बांधा ना तुम्ही. आता घाई काय सांगा? आता काय इलेक्शन आहे म्हणून घाई आहे. म्हणजे 5 वर्ष काम करायचं नाही, फक्त इलेक्शनच्या तोंडावर मंदिर मस्जिद करायचं आणि लोकांना दिशाभूल करायची. तुम्ही कृपया करून बळी पडू नका. आणि तुम्ही म्हणताय की तरुण येत आहेत, या ना, पण तुम्ही प्रश्न विचारा पंतप्रधानांना की 17 एप्रिलला रामनवमी आहे, त्या दिवशीपर्यंत का नाही थांबत आहात? मंदिराचं बांधकाम पण झालं नाही अजून, तरी घाई. कारण का ह्यांना फक्त लोकांमध्ये फूट पाडायची आहे, काम करायचं नाहीये. अहो, गोरगरिबांचे प्रश्न कधीतरी बोला. प्लेन मध्ये बसून हात करतात. आता जे प्लेन मधून गेले पण नाहीये, तुम्ही प्लेन मधून कधी फिरलाय? बर, विमानामधून फिरला हो? विमान कुठे उडतं? त्यांनी बोलू नये. आकाशात. आता आकाशात आजूबाजूला लोक असतात का? नाही ना. मग त्यांनी कोणाला टाटा करत होता त्या विमानात बसून? हे असं तुम्हाला वेड्यात काढतंय हे. म्हणून हाताला तुम्ही दोन्ही दिवस बघितले, हाताचे पण बघितले आणि बीजेपीचे पण बघितले, आणि आता तुम्हाला कळून चुकलं की खास करून गोरगरिबांचा वाली हा काँग्रेस पक्ष आहे. इंदिरा गांधीची सुकडी विसरू नका. ताईनो, आता कितीही असलं तरी हे विसरत नाही, कारण का आतमधून येतं बाहेर. मला माहिती आहे, माझ्या मतदारसंघात मंगळवार आणि बुधवार मला सवय झाली, म्हणून काळजी नका.
एक दिवस भाषण करतो.
पण मला आज करायचं बरं, जे उतरल्यावर करा, म्हणजे सूर्य मावळल्यावर. पण तर ह्या गोष्टी मी जे तुम्हाला सांगते तुम्हाला, आणि इकडचे जे तरुण जे धर्म जात पात ह्याच्यावर करा ना, धर्म जात पात. मी पण करते उपास, मी पण जाते, पण मी कधी राजकारण करते का त्याच्यावर? मी कधी केलंय? मी कधी जात पात धर्म वापरलेलं तुम्ही बघितलंय? मी कधी माझं सांगितलंय का तुमचं विचारलंय? कधीच नाही. मग काम करणाऱ्या लोक महत्वाचे असतात. हे जात पात करणारे फक्त तुम्हाला वेड्यात काढतात. आणि सगळ्या तरुणांना पण मी सांगते, तुम्ही MIM असाल किंवा तुम्ही BJP असाल, तुमची विचारसरणी जर कट्टर असेल तर तुमचं आयुष्य गेलं वाटोळं. तुम्ही स्वतःच्या पायावर कुल्हाड मारता. बेरोजगार एवढे झाले, त्यासाठी वन वन फिरा ना. अहो, राम आहे सगळ्यांच्या हृदयात आहे, पण इलेक्शन मध्ये तुम्ही हे का करता? बरोबर आहे का नाही? एका माणसाला नोकरी तर द्या. मी हे करत नाही, पण कोण बेरोजगार असेल तर मी तिला शिलाई मशीन नक्की देईन. कोण बेरोजगार असेल तर मी त्याला वडापावचा काम करायला नक्की सांगेन. कोणी अपंग असेल तर मी त्याला खुर्ची देईन.
सोलापूरच्या हॉटेल क्षेत्रात नावाजलेलं एकमेव नाव हॉटेल आईना.
Chicken biryani, chicken angara, chicken handi, Aina special chicken, special chicken tandoori, chicken 65, chicken Hyderabadi यांसारखे चिकनचे भरपूर डिश उपलब्ध.
एक बार खाओगे तो बार बार आओगे.
फॅमिलीसाठी खास चिकन बिर्याणी पॅक मिळेल. पार्सलची सुविधा, खास फॅमिली सोबत बसून जेवणाची सोय फक्त हॉटेल आयनामध्ये.
सोलापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं प्रसिद्ध हॉटेल, हॉटेल आईना. टेस्टसाठी एकदा अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता किडवाई चौक, सोलापूर. ऑर्डर व बुकिंगसाठी संपर्क मुस्ताक शेख, 9975466720 आणि 7972055022.